गाईच्या शेणापासून तयार अनोखी गणेश मूर्ती, प्रीती टेंभरे यांची पर्यावरणपूरक गणेश स्थापना. बीजांसह श्री गणेश मूर्तीचे विसर्जन वैशिष्ट्य, गोरक्षणाचा संदेश देणारी अनोखी गणेश मूर्ती. गोंदियात गणेश चतुर्थीच्या निमित्तानं एक आगळा वेगळा प्रयोग पाहायला मिळाला आहे. गोंदिया शहरालगतच्या चुटिया गावातील लक्ष्मी गोशाळेच्या संचालिका प्रीती टेंभरे यांनी गाईच्या शेणापासून श्री गणेशाची मूर्ती तयार करून स्थापना केली आहे. यामध्ये गोरक्षणाचा संदेश तर आहेच, पण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेशही आहे. ही मूर्ती विसर्जनानंतर टाकलेल्या फळातील बीजांमधून झाडांना नवा जन्म मिळणार आहे, ज्यामधून गणेश विसर्जनानंतर निसर्गात वृक्षरूपी बाप्पा पुन्हा प्रकट होतील. याआधी प्रीती टेंभरे यांनी गाईच्या शेणापासून अगरबत्ती, धूप, राखी तसेच शोभेच्या वस्तू तयार करून गोरक्षणाचे महत्त्व पटवून दिले आहे. प्रीती टेंभरे यांचा हा उपक्रम गोरक्षणाचा संदेश देतो, तसेच गाईच्या शेणाचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवतो. यापूर्वी त्यांनी गाईच्या शेणापासून अगरबत्ती, धूप, राखी आणि शोभेच्या वस्तू बनवून या उपक्रमाची सुरुवात केली होती. त्यामुळे माती किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीऐवजी अशा पर्यावरणपूरक मूर्तींची निवड करण्याचे आवाहन टेंभरे कुटुंबियांनी गणेश भक्तांना केले आहे. प्रतिनिधी भरत घासले, Adhunik Kesari, गोंदिया.